नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पारले_जी बिस्किटापासून केक. फक्त दोन पुड्या पारले_जी बिस्किटांचा हा केक बनवलेला आहे. साधा सोपा, कमी वेळात आणि खूप छान होतो. तुम्ही पाहू शकता किती कलर पण मस्त आला आहे. आपण याला चॉकलेट वगैरे किंवा चॉकलेट पावडर काही वापरलेलं नाही तरी कलर किती सुंदर आला आहे, एकदम स्पंजी झाला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान झालेला आहे. तर मग हा कसा केला आहे चला तर मग पाहूया. इथे ना मी दोन बिस्किट पुडे घेतलेले आहेत पारले_जीचे, दहा दहावाले असतात ना ते, एका पुड्यात वीस वीस बिस्किट असतात, असे चाळीस बिस्किट ह्याचा हा केक आहे. तर मी आता मिक्सरच्या भांड्यात एकदम सगळं बसायचं नाही म्हणून काय केलं मी एक एक पुडा असं दोन दोन तुकडे करून बिस्किटाचे टाकलेत. आणि पारले_जी बिस्किटं ना त्याच्या अंगचीच आधीचेच गोड असतात, त्याच्यामुळे साखर जास्त टाकायची नाही. आपलं चहाच्या छोटा चमचा असतो ना आपल्या साखरेच्या ह्याच्यात, त्या चमच्याने एक तीन चमचे साखर मी एका एका पुड्याला तीन तीन चमचे असे सहा चमचे साखर आणि विलायची पावडर थोडीशी टाकलेली आहे. तर एक आर आर एक चमचा. आणि आता हे ना मी मिक्सरवर बारीक करून घेते. आणि ते बारीक केलेलं ना असं चाळणीनं वाटतं चाळायचं का तर ना काही काही तुकडे राहतात नंतर बिस्किटाचे आपल्या, मग ते ना मग आपलं केक बेक होताना ते व्यवस्थित होत नाही, एकसारखा सगळीकडून होत नाही. तर मी असं त्याला बारीक करून चाळून घेते. आणि जी वरी राहिलेलं आहे ना ते डबल आणखी मिक्सरच्या भांड्यात टाकते. डबल दुसरा एक पुडा राहिला आहे ना तो पण असे त्याचे दोन दोन तुकडे करून त्या भांड्यात टाकते. आणखीन थोडी विलायची पावडर टाकते आणि साखर पण एक त्या साखरेच्या ह्याच्यात आहे ना छोटा चमचा, त्या चमच्याने तीन चमचे साखर पण टाकते आणखीन. म्हणजे आपले ते पण पण नंतर चाळून घेते आणि नंतर वरी राहिलेलं आणखीन ते पण डबल हे करून घेते. जोपर्यंत असं बारीक फाईन पावडर होत नाही ना त्याची तोपर्यंत ते बारीक करायचं. आणि हे ना मग चाळून घेतल्यामुळं आपला केक काय होतो एकदम स्पंजी असा होतो, खूप छान होतो. तुम्ही नक्की बनवा. आणि तुम्ही हा केक ना पूर्ण दुधात पण करू शकता किंवा पूर्ण पाण्यात पण करू शकता. पण मी ना निम्म दूध आणि निम्म पाणी घेतलेलं आहे आता याच्यासाठी. मी आता किती घेतले ते पुढे सांगते तुम्हाला. तर आता ना हे बारीक करून घेऊयात आपण. आणि हा केक ना मी खरं तर लॉकडाऊनमध्ये शिकले होते. लॉकडाऊनमध्ये मुलाच्या बड्डेला हे ना असं बाहेरून केक मिळत नव्हते ना, मग त्या टायमिंगला मी घरी करायचे. आणि आता माझ्या मुलाला तो हा केक इतका आवडते की तो आता आईस केक ते खातच नाही बाहेरचे केक, खास केक कर म्हणतो सारखं. मग कोणत्याही बिस्किटांचा असो, पारले_जी असो किंवा ओरिओचे असो, कोणत्याही बिस्किटांचा करीत असे जे घरात अवेलेबल आहेत त्या बिस्किटामध्ये खूप छान होतो. आणि आवड असते आता मुलाला माझ्या तो हाच केक आवडतो, त्याला क्रीम जास्त आवडत नाही केकवरची, त्याच्यामुळे तो बाहेरचे केक नको म्हणतो खायला. तर तुम्ही पाहू शकता आता मी ना चाळून घेते. आणि याच्यासाठी ना मी अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी वापरलेलं आहे. तर तुम्ही पूर्ण दूध पण घेऊ शकता किंवा पूर्ण पाणी पण घेऊ शकता. आता हे राहिलेलं आहे ना ते पण मी डबल एकदा काढते आणि ते चाळून टाकते. आता ते काही दाखवत नाही तुम्हाला. आणि हे पीठ पावडर जी केली का ती एका नंतर डब्यात काढून घेते. तर आता इथं ना मी जाड बुड्याचं मोठं पातेलं असं गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता आपण पीठ का आपलं मिश्रण तयार करूच तर आपल्या केकचं तोपर्यंत हे गरम करायला ठेवूया भांडं. आणि याच्यात ना मी हे मीठ टाकलेलं आहे. आता हे मीठ ना मी प्रत्येक वेळेस केक करताना हेच मीठ वापरते आणि ते नंतर थंड झालं की भरणीत भरून ठेवते, त्यामुळे कलर थोडासा असा तुम्हाला वेगळा दिसत आहे मिठाचा. आणि त्याच्यात एक स्टँड ठेवलेला आहे आणि ते फुल गॅसवर त्याला असं गरम करायला ठेवलेलं आहे. आता ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायला ठेवायचं ना त्या भांड्याला ना मी तूप लावून घेते. आता ना आपलं मिश्रण थोडंच आहे, पण माझ्याकडे ना तेवढ्या छोट्या साईडचं पातेलं नव्हतं म्हणून मी हे हेच घेतलेलं आहे. आता हा काय निम्मं पण होणार नाही, पण तरी पण मी सर्व भांड्याला आपल्या तूप लावून घेते, का तर आपला केक खालून चिटकून व्यवस्थित निघावा म्हणून चांगलं तूप लावून घेतलं. आता हे पातेलं मोठं पडतंय माझं मिश्रण, मी दोनच पुड्याचा केला आहे, मिश्रण थोडंच होते. आणि आता ना मी ते ताटातलं जी आपली बिस्किटाची पावडर होती ना ती एका भांड्यात काढून घेतली. आणि आता त्या भांड्यात ना मी दूध, आता अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी टाकून ना ते चांगलं मिक्स करून घेते. तर एवढ्या दोन पुड्यांसाठी म्हणजे चाळीस बिस्किटांसाठी ना एवढं अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी परफेक्ट प्रमाण होते. तुम्ही म्हणजे असं जास्त जर पातळ झालं तर ते व्यवस्थित बेक होणार नाही आपला केक, आणि घट्ट झाल्यास पण व्यवस्थित होणार नाही. म्हणून एवढंच पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण घ्या. नुसतं दूध घ्यायचं असलं तर एक वाटी दूध घ्या, किंवा फक्त पाण्यात करायचं असेल तर पाणी पण एक वाटीच घ्या. पण मी निम्मं निम्मं वापरलं, त्यामुळे अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता हे चांगले तुम्ही पाहू शकता असं प्रकारे आपलं मिश्रण पाहिजे, असं खाली पडलं पाहिजे या प्रकारे. तर आपण त्याच्यात विलायची पावडर टाकली, साखर टाकलं. आता ना आपण दूध पाणी टाकलं, आता विनो टाकायचा राहिला आहे. तर आता तो विनो टाकायच्या आधी ना भांडं गरम करायला ठेवायचं, तूप लावून घ्यायचं ज्या भांड्यात आपल्याला केक सेट करायचा आहे ते, कारण विनो टाकल्या टाकल्या ना लगेच त्याला उष्णता भेटली पाहिजे, म्हणजे ते चांगलं ॲक्टिव्ह होतं. तर तुम्ही पाहू शकता मी तेवढ्या दोन पुड्यांसाठी एवढं एक इनोचं पाकिट परफेक्ट होते. तुम्ही जर जास्त पुडे घेतले ना तर तुमचा केक व्यवस्थित बेक होणार नाही. तर मी त्याच्यावर उगं थोडंसं एक चमच्याभर पाणी टाकलं का तर त्याला ॲक्टिव्ह व्हावं आपला इनो म्हणून. तर तुम्ही पाहू शकता लगेच असं ते फसफस झाले आणि त्याला चांगलं एका साईडनं मिक्स करून घेतले मस्त. आणि आता पटकरणी लगेच त्याला ते आपले ज्याला ज्या भांड्यात आला आपण तूप लावून ठेवले ना त्या भांड्यात ते मिश्रण टाकायचं आणि ते भांडं लगेच आपलं ते गरम करायला ठेवलेल्या भांड्यात ठेवायचं ते पा पातेलं आपलं. तर मी मिश्रण सर्व काढून घेते आणि एकदा ना असं टॅप करायचं, म्हणजे ते सर्व साईडला मिश्रण सारखं हे होईल आणि त्यात हवा जर काही राहिली असेल तर ती बाहेर निघल म्हणून ना व्यवस्थित ते मी काढून घेतलं साईडला लागलेलं ते ना असं एक दोन वेळेस खाली टॅप केलं आणि हे पातेलं लगेच त्या गरम केलेल्या स्टँडवर ठेवून दिलं आणि वरून झाकण टाकून आता आपण फुल गॅस होता आपला भांडं आपण गरम करायला ठेवलं होतं एक दहा मिनटं फुल गॅसवर चांगलं भांडं गरम झालं होतं, तरी पण एक दोन मिनटं फक्त फुल गॅस ठेवला आहे मी आता. आणि दोन मिनटांनी नंतर बारीक गॅस करते. तर मी आधीमध्ये अजिबात उघडून पाहिलं नाही का तर मला सवय लागली आता एवढ्या ह्याला बरोबर चाळीस मिनटं लागतात. एवढे दोन पुडे जर असतील ना तर दोन पुड्याचा केक बेक व्हायला बारीक गॅसवर बरोबर चाळीस मिनटं लागतात. तर मी तो सुरी टाकून पाहिली, क्लीन निघाली, मग तुम्हाला दा दाखवण्यासाठी आणखीन एकदा सुरी त्यात घालून दाखवली. तर आपला केक चांगला बेक झाला आहे चाळीस मिनटात बारीक गॅसवर. तर सुरी क्लीन आली. आता हे थंड करायला ठेवूया. गरम गरम केक काढायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. थंड झाल्यासच तो बाहेर काढायचा. तर एक पंधरा मिनटं मी थंड होऊन दिला. तुम्ही पाहू शकता त्याच्या कडा आपोआप अशाही झाल्या, त्या निघाल्या त्या साईडला. आपण तूप त्याला व्यवस्थित चांगलं लावलं होतं म्हणून आता एक झाकण टाकलं आणि उलटा करून घेतला आणि वरून पातोल्यावर फक्त एक दोन वेळेस टॅप करायचं असं. आणि आता पातेलं काढलं की तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन पातेलं निघतंय आपलं, अजिबात त्याला चिटकलं नाही काय नाही. तुम्ही पाहू शकता किती छान झाला आहे आपला केक. कलर पण किती मस्त आला आणि एकदम स्पंजी असा झालेला आहे. तर एवढ्या दोन पुड्याला एकच इनोचं पाकिट घ्या. पुडे जर तुम्ही जास्त घेतले तर मग तुम्ही इनोचं पाकिट पण आणखीन तो त्यात टाकू शकता. आणि दहावालेच पुडे घ्या, म्हणजे प्रमाण तुम्हाला लक्षात यावं इनोचं आणि बिस्किटांचं आणि वेळेचं पण. तर चाळीस मिनटं बरोबर लागतात एवढ्या ह्याला. तर तुम्हाला दाखवते कट करून मी किती छान एकदम फ्लफी असं मस्त झालेला आहे स्पंजी. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा हा बिस्किटाचा साधा सोपा केक ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण कधीतरी असं टाइमपास म्हणून मुलांना खाण्यासाठी असा केक करा, मुलांना खूप आवड आवडेल. माझ्या तर मुलाला खूप आवडतो. तर कसा वाटला केक ते नक्की सांगा.